सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा अर्थाला झोपी लावत असतो. तर तेवढ्यात तिथे अभि येतो. तर अभि अक्षयला बोलतो की अरे तू एवढ्या रात्री काय करतोय? तर अक्षय सांगतोय की मी जे करतोय ना ती सगळी काळजी तुला घ्यायची गरज होती, पण आता तू अशा अवस्थेत असताना सगळी काळजी ही मीच घेतोय. तर अभि सांगतो की अरे असं कसं, मी पण तिची काळजी घेऊ शकतो. तर अक्षय सांगतो की हो का, मग आतापर्यंत तर घेतली असती, अशी अवस्था नसती करून ठेवली तू स्वतःची. तर इकडे अभि बोलतो की बरं मग मला काही झालेलंच नाही आहे, दे तू, मी घेतो तिला. तर अक्षय बाळ मागे हिसकावून बोलतो की काही गरज नाही आहे, आत्ता तू खूप दारू प्यायलेला आहेस, तू वरती जा आणि आराम कर, उद्या सकाळी घे तू. तर अभि सांगतो की आता असं कसं बोलतो रे तुम्ही, आधी सांगतात की काळजी घेत नाही आणि जेव्हा घ्यायला लागतो तेव्हा देत नाही बाळ. तर इकडे तेवढ्यात रमा तिथे येते आणि ती बोलते की अभि दादा असं काय करताय तुम्ही, आत्ता नका ना घेऊ बाळ, तुम्ही सकाळी घ्या बाळ. तर इकडे अभि सांगतो की तू कशाला आली आता मध्ये, जेव्हा दोन चांगले हुशार माणसं बोलत असतात ना तेव्हा वेड्यानी यायचं नाही इथे. तर ते ऐकून इकडे रमा ते बाळ अक्षयकडून घेते. तर अभि सांगतो की दे तू, माझं बाळ आहे ना ते, मग दे इकडे. तर अक्षय त्याला शांत करत असतो. तर अभि हा ओरडत असतो. तर त्याचा आरडाओरडा बघून इकडे रमा ही आतमध्ये निघून येते. तर ती आतमध्ये गेल्यानंतर इकडे अभि तिला सांगतो की तू दरवाजा उघडते, माझं बाळ आहे ना, मग मी काळजी घेईल त्याची. तर इकडे रमा ही त्याचे बोलणे ऐकून घाबरलेली असते. तर इकडे अक्षय रमाला सांगतो की तू बिलकुलही दरवाजा उघडू नको, आतमध्ये बस तू, मी बघतो इथे. तर इकडे रमा अभिला सांगते की अभि दादा तुम्हाला मी उद्या देईल, तुम्ही आता शुद्धीत नाहीये. तर इकडे ओरडतच अभि तिला सांगतो की तू कोण आहे मला सांगणारी, तू दरवाजा उघड, मला माझं बाळ घ्यायचं. आणि तो जोराजोरात दरवाजा आपटू लागतो. तर इकडे अक्षय ही हा त्याला शांत करतो. तर अक्षय सांगतो की अरे तू नीट बोल आणि हळूच बोल दर्शी. तर इकडे रमा अभिला सांगते की मी तुम्हाला बाळ देईल, अर्थात तुमच्याकडे सोपवूल, पण तुम्ही तिला काहीच करायचं नाही जेणेकरून तिला त्रास होईल. तर ते ऐकून इकडे अभि सांगतो की ही मला परत शिकवायला लागली का, म्हणजे आता हो चल बरं नाही करत मी काही, देतो आता. तर इकडे अक्षय तिला ओरडू ओरडू सांगत असतो की नको रमा तू दरवाजा नको उघडू, पण इकडे रमा ही दरवाजा उघडते. तर अक्षय हा नको म्हणत असतो. तर अभि त्याला हात झटकावतो आणि बोलतो की सांगितलं ना एकदा काही नाही करणार म्हणून, दे आता माझ्या बाळेला माझ्याकडे. तर लगेच रमा ही बाळ अभिकडे देते. तर अभि हा बाळाला घेतो आणि हॉलमध्ये जातो. तर त्याला नीट चालता येत नसतं, तो बसून घेतो. तर त्याची ती हालचाल बघून इकडे अक्षय घाबरतो आणि तो बोलतो की रे असं काय करतोय तू, दारू प्यायलेला असे, तू आता घेऊ नकोस बाळ. तर इकडे अभि सांगतो की तुम्ही आता ठरवा फक्त की मी ह्या बाळाची काळजी घेऊ का नको घेऊ, कारण हे माझं आणि आरतीचं बाळ आहे. तर इकडे अक्षय त्याला सांगतो की अरे दे ना बाळ आता, त्याची मान नीट पकड, अरे असं का पकडतोय तू. तर इकडे रमा सांगते की द्या ना आता, थोडा वेळ दिला ना तुमच्याकडे, आता द्या ना परत. तर इकडे लगेच अभि ओरडत बोलतो की तुला सांगितलं ना तू बोलू नको म्हणून. तर इकडे त्याचा आवाज बघून रमा ही डचकते. तर अक्षय बोलतो की अरे हळूच बोल. तर इकडे अभि सांगतो की मी आधी पण सांगितलं होतं ना की जर शाणे माणसं बोलत असतात तर वेड्यानीमध्ये बोलायचं नाही म्हणून, मग का बोलते ही. तर इकडे अभि त्यांना सांगतो की म्हणजे आता तू एवढी चांगली काळजी घ्यायला लागली का माझ्या बाळाशिवाय, मी पण घेऊ शकतो, मी बघेल माझं माझं माझं. तर इकडे अक्षय त्याला समजावतो. तर इकडे अभि हा काही ऐकत नसतो आणि तो बोलतो की वा, आता तू कोण आहे शशिकांत मुकादम, म्हणजे एक नंबर मुलगा आहेस ना तू, एक एक नंबर नवरा बनून आलायस आता आणि आता तर तू बाप होणार आहे. ते ऐकून इकडे आता अक्षयला धक्का बसतो. तर अक्षय बोलतो की अरे तू दे ना आता, तू कशाला त्रास करून घेतोय आणि तिला पण का त्रास देतोय. तर ते ऐकून इकडे अभि हा ओरडत बोलतो की नाही, मला नाही द्यायचं, कारण तुम्हीच बोलतात ना काळजी घ्या म्हणून, मग आता तेच करतो, घेतोय मी काळजी. तर अभि त्यांना सांगतो की पण ही खूप डेंजरस आहे, तुम्ही हिला घेऊ नका, कारण ही आली आणि माझी बायकोच निघून गेली कायमची. तर ते ऐकून इकडे अक्षयला धक्का बसतो. तर अक्षय हा तिच्याकडून बाळ हिसकावण्याचा प्रयत्न करतो, पण अभि हा देत नसतो. तर इकडे रमाही त्याला सांगते की नका घेऊ त्या, आणि ती एका बाजूला घेऊन जाते आणि बोलते की ती अर्थ नाही आहे, ती एक बाहुली आहे म्हणून नका घेऊ ते. तर ते ऐकून इकडे अक्षयला धक्का बसतो आणि तो बोलतो की बाहुली आहे का. तर इकडे रमाने कसं ही बाहुली चेंज करून इकडे अर्थाला झोपी लावलं आणि मग अभिकडे दिलं. ते बघून आता इकडे अक्षयच्या जीवात जीव आलेला असतो. तर इकडे अक्षय रमाला सांगतो की अरे हो, पण तो कसा वागतोय, अरे लहान बाळांशी असं वागायचं का. तर इकडे रमा सांगते की हो, पण तुम्ही शांत व्हा आता, त्यांना कळून देऊ नका की याच्यामध्ये बाहुली आहे ते, आता त्यांना काय जे बोलायचं आहे ना ते बोलू देत. तर इकडे अभि हा त्यांना सांगतो की ह्या जगात ही आली आणि हिने कायमचंच माझ्या बायकोला हिसकावून घेऊन गेली आणि हिला त्याचं काही पडलेलं नाही आहे, बघ ना तूच, ती रडतही नाही आहे. लगेच तो त्याच्या तोंडावरचं काढतो तर तो बाहुली बघतो आणि हसायला लागतो. तर अभि सांगतो की तुम्ही आता फक्त हे पण सिद्ध केलं की मी एक फालतू बाप आहे म्हणून. तर लगेच इकडे रमाही काही बोलणार तर लगेच तो त्याला ती बाहुली दाखवतो आणि हातातली आणि फेकून देतो. तर तेवढ्यात तिथे आईआजी आणि सीमा तिथे येतात. तर इकडे ओरडतच रमा सांगते का करताय अभिदादा तुम्ही असं, आणि एवढा राग का काढताय अभि आपल्या अर्थावर, काय केलंय तिने असं. तर ओरडतच रमा ही त्याला सांगते की जरी ही तुमची मुलगी असली ना तरी मी आता तुमच्याकडे देणार नाही आहे, कारण तुम्ही जे काही वागलात ना ते बघून मला तुमच्यावर आता विश्वास बसण्याच्या लायकीचे नाही राहिलात अभिदादा. आणि तुम्ही सांगा ना काय केलं काय आहे तिने नक्की, तिला तर हेही नाही माहिती की तिच्या आयुष्यात काय चाललंय ते, आणि तुम्ही तिला असा त्रास देताय. तर इकडे ते ऐकून अभिला धक्का बसतो. तर रमा सांगते की ज्याला एक मूल चांगलं नीट सांभाळता येत नाही मग त्याला पालक व्हायची पण काही गरज नाहीये. तर इकडे आयाजी ही रमाला सांगते काय डोक्यावर पडली का रमा, तू कोणत्या भाषेत बोलती अभिसोबत, कारण तो तिचा बाप आहे आणि तू अशा भाषेत नाही बोलू शकणार तिच्याशी. तर ते ऐकून इकडे सीमा आणि अक्षयला धक्का बसतो. तर इकडे अक्षय सांगतो की अगं पण तू माझं ऐकून घेतो कसा वागत होता ते. तर इकडे आयाजी सांगते काही बोलू नको, कारण आत्तापर्यंत मी सगळं खपवत आली आहे रमाचं सगळं, पण आता अशा भाषेत बोलणं मी बिलकुल खपवून घेणार नाही आणि तो तिचा बाप आहे, तो काही करू शकतो तिच्यासोबत. तर रमा सांगते की काही म्हणजे जेव्हा त्यांना कळलं की ही फक्त बाहुली आहे, पण त्याच्या आधी त्यांना माहिती नव्हतं, तेव्हा ती तर अर्था समजत होते ना, मग ते कशी करत होते त्या अर्थासोबत ते आम्ही बघितले, जर ते तुम्ही बघितलं असतं ना तर तुम्ही देखील हेच बोलला असतात. तर इकडे अभि सांगतो की थर्ड एम्पायर म्हणजे आता आजी, आता it's your decision to for. ते बोलून इकडे अभि बोलतो की तूच सांग की मी चुकीचं आहे का आता हे. तर इकडे रमा त्यांना सांगते की तुम्ही चुकीचे आहात, कारण तुम्ही खूप वाईट वागलाय आमच्याशी. इकडे ओरडतच अभि सांगतो ही परत बोलली का, कशाला बोलतीये ग तू. तर इकडे रमा ही डचकते आणि ही आईजीच्या पाया पडते, हात जोडून ती बोलते की मी अशा अवस्थेत ना कोणालाच अर्थाकडे देणार नाही. जर तिला त्रास होत असेल ना मग जो कोणी तिचा जन्मदाता बापसुद्धा असला ना तरी मी त्याच्याकडे देणार नाही, मग बघून घ्या तुम्ही. तर इकडे ते ऐकून आईजीला धक्का बसतो. तर इकडे अभि सांगतो की मग माझं पण तुम्ही ऐकून घ्या, जर मी हिचं सांभाळ नको करायला तर मी हिच्याकडे बघणारसुद्धा नाही, तिची काळजीसुद्धा नाही घेणार आणि तिला ना कधी पण घ्यायचं म्हणजे मग तिला त्रासच देईल मी. तर ते ऐकून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे अभि ते बोलून निघून जातो. तर इकडे अक्षय आईजीला सांगतो की बघितलं ना तू किती ॲटिट्यूडने बोलत होता, बोलली ना आता तो स्वतःच त्याच्या तोंडाने की तो बाळाला त्रास देणार आहे म्हणून, आणि तूच त्याला पाठीशी घालत होती आणि रमाला ओरडत होती, म्हणून आत्तापर्यंत ना तू पण तेच शशिकांत मुकादमसोबत करूत आली आहे. तर आयाजी ही त्याला ओरडत बोलते की काय बोलतोय अक्षय तू. तर अक्षय बोलतो की आणि तू बघ ना तो कसा बोलत होता रमासोबत, ते नाही चालत. तर आयाजी सांगते की मग काय झालं, अरे तो दारूच्या नशेत होता. तर रमा सांगते की मग दारूच्या नशेत होता मग अर्थाला फेकलं असतं तर. तर आयाजी सांगते की हो पण ती बाहुली होती ना, अर्थाला तर नाही ना फेकलं. तर ते ऐकून इकडे सीमा, रमा आणि अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे चिडचिड करतच अक्षय सांगतो की म्हणजे आता आपण अर्थाची फेकण्याची वाट बघायची का. तर इकडे परत हात जोडतच रमा सांगते की मी बाजूका एकदा सांगते, जी शिक्षा द्यायची ती मला द्या, पण अशा अवस्थेत मी अर्थाला ठेवणार नाही आणि अशा वातावरणात तर बिलकुलच नाही. तर ते ऐकून इकडे आयाजीला धक्का बसतो. तर इकडे रमा सांगते की आणि ज्या पद्धतीने तुम्ही बोलताय ना ते पद्धत मला बिलकुलही आवडत नाही आहे, ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळं सांगताय ते. तर इकडे रमा त्यांना सांगते की आत्तापर्यंत सून म्हणून सगळं काही सहन केलं, पण आई म्हणून आता कधीच सहन नाही करणार. तर ते ऐकून इकडे आईजीला धक्का बसतो. तर इकडे रमा ही झोपेतून उठलेली असते आणि अर्थासुद्धा उठलेली असते. तर इकडे आनंद हा जान्हवीला बोलतो की अरे तू परत दरवाजा उघडला उघड. तर जान्हवी ही दरवाजा उघडते. तर इकडे जान्हवीचा लुक बघून इकडे अक्ष आनंद तिला बोलतो की अरे ही कोणची जॅकी चॅनची पोझिशन आणि असा ड्रेस का घातलाय तू. तर इकडे तुला तर काय दुसऱ्या याच्यामध्ये जायचं नाही ना, म्हणजे रील स्टार वगैरे, पण मला माहिती आहे तू रील बनवते म्हणून, खरं खरं सांग रील्स बनवते ना. तर इकडे लगेच जान्हवी ही कुंफू त्याची एक बाउन्स त्याला देते. तर ते बघून इकडे आनंद सांगतो की हे काय होतं जान्हवी. तर ही जान्हवी त्याला खाली पाडून बोलते की दिसत नाही का कराटे आहे मी. तर इकडे ते ऐकून आनंद सांगतो काय गरज आहे आता कराटे शिकवायची. तर इकडे जान्हवी सांगते काय गरज आहे म्हणजे जर काही दुसऱ्या दिवशी माझ्यासोबत काही झालं तर मग मला नको सेल्फ डिफेन्स शिकवायला, जर पुढून गाडी आली तर मला तिच्या पुढे नीट खालून जाऊन तिच्या पुढे राहायला नको का. तर इकडे जान्हवी ही लगेच त्याला लाथ देते. तर इकडे आनंद सांगतो की अरे हो पण तुझा नवरा आहे, मी गुंड नाही आहे ना, मग मला का मारतीये. तर इकडे जान्हवी सांगते की मग प्रॅक्टिस कोणासोबत करू. तर आनंद सांगतो की माझ्यासोबत करणार आहे का तू. तर इकडे जान्हवी सांगते की ऑफकोर्स तुझ्यासोबतच करेन ना. तर इकडे त्याला जान्हवी ही त्याला सांगते की म्हणजे आता तू उठ. तर तिचं ते बोलणं ऐकून आनंद सांगतो की मी उठतो पण तुम्हाला मला मारणार नाही आहे, गॉड प्रॉमिस. तर इकडे लगेच जान्हवी त्याला उठायला सांगते. तर आनंद हा उठणार तेवढ्यात इकडे जान्हवी ही त्याला मारायला लागते. तर हा ओरडत बोलतो की अरे आई बघ ना तुझी सून मला कशी मारती येते. तर इकडे अर्था उठलेली असते. तर इकडे तक्क्या ती फेकून देते. तर इकडे ते बघून रमा सांगते की हो हो एवढी चळवळ करते का आपली अर्था. तर इकडे ती अक्षयला उठवते आणि बोलते की तुम्ही बघितलं का काय केलं आहे ते अर्थाने. तर अक्षय सांगतो काय केलं. तर इकडे रमा सांगते की तिने हा तक्क्याला लात मारली बघा. तर इकडे लगेच आनंद होऊनच इकडे अक्षय सांगतो की चांगलं आहे ना, मला पण फुटबॉल आवडतो आणि ती पण आता तेच होणार बघ, चल आता लात मार परत. तर ते ऐकून इकडे रमा सांगते की परत काय लात मला होती हे काळजीचं कारण आहे. अशीच लात मारत मारत जर ती गोल गोल करून खाली पडली तर मग काय करायचं. तर इकडे अक्षय सांगतो की आता मी काय करू, मग आता काय त्याला बेड चेंज करू का मी. तर अक्षय इकडे ते ऐकून रमा सांगते की बोलताय काय मग कराच ना चेंज, म्हणजे असं छोटा उंचीचा बनवा त्याच्या, म्हणजे ती इकडे तिकडे गेली ना तरी काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे अक्षय सांगतो की असे कसं बोलतीये तू, आपण तिला नाहीतर परत पाळण्यात झोपायची सवय करून घेऊया. तर इकडे रमा सांगते की असं कसं बोलताय आता तुम्ही, तिची उंची वाढायला लागली आणि ती नाही झोपत, तिला असं साफसूफ झोपायची चांगली सवय आहे. तर इकडे अक्षय सांगतो की नाहीतर जाऊ दे आपण तिला एक दुसरी खोली देऊयात ना. तर ते ऐकून इकडे रमा सांगते की आता तिला एवढंशे याला खोली द्यायची का, असं नाही नाही त्याला ना आपण आपल्यापाशीच झोपूयात, म्हणजे अजून तरी चार पाच वर्ष तिला माझ्यापाशीच झोपवायचं. तर ते ऐकून इकडे हळूच अक्षय बोलतो की म्हणजे तीन चार वर्ष काय माझी फुटबॉल टीम काय तयार नाही होणार. तर ते ऐकून इकडे रमा सांगते काय बोललात तुम्ही. तर इकडे अक्षय सांगतो की काय नाही काय नाही तू काय नाही, मी आता करतो तुमच्यासारखं जे काही व्हायचं आहे ते. तर इकडे दुसऱ्या दिवशी रमाही सांगते की यांना हिला जेव्हा मागच्या वेळेस पोलिओ दिला ना तर त्याच्यापेक्षा जास्त हेच रडत होते. तर अक्षय सांगतो की अरे हो मग ती किती रडत होती, मग मला ते बघवत नाही ना. तर इकडे सीमा सांगते बरोबर आहे ना, तो आता बाबा पण त्याला आलाय म्हणून तो आता त्याला सहन नाही ना होत त्याच्या बाळाला काय होत ते म्हणून. तर इकडे अक्षय हा बाळाला घेतो, तर इकडे रमाकांत घेतो, मग आयाजी, मग हे सगळे घेतल्यानंतर इकडे रमा सांगते की आपलं किती प्रेम आहे ना सगळं अर्थावर. तर ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की पण अभ्या सोडून नाही आहे. तर लगेच तिथे अभ्या हा दारू पिऊन येतो. तर मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सो.